नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या recipes katta या चॅनेलमध्ये. तर मंडळी, आज आपण करणार आहोत jawasachi chutny. जवस किंवा तुम्ही त्याला अळशी म्हणत असाल, अळशी, तर जवस किंवा अळशी कोणी काहीही म्हणू शकतं किंवा म्हणतं, तुम्ही त्याला काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या अळशीची चटणी करणार आहोत आज आपण. तर jawasachi chutny ही आपल्या आहारामध्ये रोजच्या जेवणामध्ये एक चमचा का होईना असणं खूप आवश्यक आहे, कारण ही आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असते. जवसामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, जे कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि त्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो आणि हृदयरोगाचा धोका कमी होतो. तसंच यामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रिया चांगली राहते आणि त्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रासही कमी होतो. तसंच केसांसाठीही खूप उपयुक्त आहे. जवसाच्या बिया या केस मजबूत करतात, केसांचं तुटणं थांबवतात आणि केसामध्ये जर कोंडा असेल तर तो सुद्धा कमी करतात. आणि मधुमेही व्यक्तींसाठी सुद्धा जवस खूप फायदेशीर आहे, कारण हे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवतं, त्यामुळे त्यांना त्रास कमी होतो. किंवा त्वचेसाठी सुद्धा जवसाच्या बिया खूप फायदेशीर असतात. तर असे बरेच आरोग्याच्या दृष्टीने खूप उपयुक्त असे याचे फायदे आहेत. त्यामुळे jawasachi chutny रोजच्या आहारात एक चमचा का होईना आपल्या आहारात असणं आवश्यक आहे. तर अशी ही जवसाची किंवा अळशीची चटणी आज आपण करणार आहोत. तर चला तर मग बघूया रेसिपी कशी आहे आणि त्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य.
या चटणीसाठी मी घेतली 1 वाटी अळशी, अर्धी वाटी तीळ, लसूण, जिरं आणि कढीपत्ता. चला तर मग आपण याची रेसिपी बघूया. तर सगळ्यात आधी कढई गरम होऊ द्यायची आणि त्यानंतर त्यात आपण जी अळशी घेतली आहे ती घालून घ्यायची आहे आणि मस्त छान खरपूस भाजून घ्यायची आहे. याला 3 ते 4 मिनटं लागतील किंवा 5 मिनटंही लागतील जर तुम्ही जास्त अळशी घेतली असेल. आणि ती मात्र छान खरपूस होईपर्यंत भाजायची आहे, म्हणजे चटणी छान लागते. आणि ही अशी भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत थंड करण्यासाठी. तर मी ही अळशी काढून घेतलेली आहे प्लेटमध्ये आणि त्यानंतर मी आता इथे एक अर्धी वाटी तीळ घेणार आहे. तीळसुद्धा खूप आरोग्यासाठी फायदेशीर असतात. तीळ हा प्रथिने, जीवनसत्व आणि खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्सचा उत्तम स्रोत आहे. ज्यामुळे हाडं मजबूत होतात, हृदय निरोगी राहतं, पचन सुधारतं, त्वचेची लवचिकतासुद्धा वाढवतं. तीळ हा खूप उत्तम आहे आपल्या आरोग्यासाठी. तर तीळसुद्धा मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि त्यानंतर मी यात घालते लसूण आणि जिरं. लसूण आणि जिरंसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतं. आणि त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे मी. कढीपत्ता आपल्या केसांसाठी केसांना उत्तम पोषण देतो. त्यामुळे कढीपत्त्याची वेगळी चटणीसुद्धा मी दाखवेन, त्याचा व्हिडिओही मी करेन. त्याची चटणी खूप छान लागते. तर असं सगळं भाजून झालेलं आहे आणि ते मी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि हो, तुम्ही या चटणीमध्ये शेंगदाणेसुद्धा घालू शकता, ते पण थोडेसे भाजायचे आणि मग घालायचे. शेंगदाणेसुद्धा खूप छान लागतात, कारण शेंगदाणेसुद्धा आपल्या शरीरासाठी उपयोगी असतात. पण मी यात नाही घातलेत, पण तुम्ही नक्की ॲड करू शकता, त्यानेही खूप छान चव येते. तर हे सगळं मिश्रण थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत आणि मस्त वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यात मी हे सगळं मिश्रण घेतलं आहे आणि त्यात आता मी घालते आहे लाल तिखट. तुम्ही ह्यात लाल तिखटच्या ऐवजी लाल मिरची, लाल सुकी मिरची जर तुम्हाला घालायची असेल तर जे पदार्थ आपण भाजून घेतले तेव्हाच लाल मिरचीसुद्धा, लसूण, जिरं, कढीपत्त्याच्या वेळी लाल मिरचीसुद्धा भाजून तुम्ही यात घालू शकता. पण मी त्याच्याऐवजी लाल तिखट घातलेलं आहे. मी 1 चमचा लाल तिखट घातलं आहे आणि थोडासा हिंगसुद्धा घालू शकता. आणि अशा प्रकारे.